जय शिवराय. हे पहा, सकाळी सकाळी 6:30 वाजले होता. आता हे पावसाचा पाला आपण झटकीला आहे. पूर्ण आंघोळ झाली, दैवर पाड होतं आणि पाऊस होता कालचा. तर आता एकदा झटकीला आहे आणि अजून एकदा झटकायचा आहे, तेव्हा ते थोडासा पाला वाळण. पूर्ण आंघोळ झालं, आंघोळ केल्यानं झालं. हे बघा कटाळ्या. थांब आपण हे कुठे दिसतेस का?
चला ना, आता झटकेला तर मग काय राहिलंय?
कुठे जायचं? अजून झटकायचा वापस आल्यावर.
वापस आला आता झटकून काय होणार?